डॉक्टर अर्चना पाटलांमुळे लातुरात भाजपला नेतृत्व मिळालं, देवेंद्र फडणवीसांची पक्षप्रवेशावर प्रतिक्रिया. माजी केंद्रीय मंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सून अर्चना पाटील चाकूरकर आणि राजेश नितुरे यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश झाला. यावेळी बोलताना लातूरमध्ये मोठं नेतृत्व मिळाल्याची प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांनी दिली. ते म्हणाले की शिवराज पाटील चाकूरकरांनी नेहमीच मूल्यावर आधारित राजकारण केलेलं आहे, त्यामुळे लातूरमध्ये भाजपला मोठं नेतृत्व मिळालेलं असून सुधाकरराव शिंगारे यांची जागा ताकदीनं निवडून येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. ते म्हणाले, त्यांनी अनेक समित्यांवर काम केलेलं असून येत्या काळामध्ये त्यांची वाटचाल मोठी असेल. दरम्यान अर्चना पाटील चाकूरकर यांच्या पक्षप्रवेशावर बोलताना फडणवीस यांनी सांगितलं की अर्चना पाटील सामाजिक कार्यामध्ये सक्रिय होत्या. चाकूरकर पाटील यांनी जो वारसा तयार केला ती खूप चांगली गोष्ट आहे. प्रामाणिक राजकारणी अशी त्यांची ओळख आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून भाजपमध्ये मोठा नेता प्रवेश करण्याची चर्चा रंगली आहे. या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस यांनी ही शक्यता फेटाळून लावली. जर कोणी भाजपमध्ये प्रवेश करणार असेल तर तुम्हीच त्याचं नाव मला सांगा, असा उलट प्रश्न त्यांनी केला. कोणताही नेता प्रवेश करणार नसून तुम्ही आम्ही ऑपरेशन करतो, तुम्हाला ते कळतही नाही आणि तुम्हाला कळलं तर ऑपरेशन होत नसल्याचा टोला फडणवीस यांनी लगावला आहे. आज तरी असं काही होणार नसल्याचं फडणवीस म्हणाले आहेत.
आणि जाणीवपूर्वक सामाजिक कार्यात त्यांनी स्वतःला ठेवलं होतं. संभाजी भैयांनी सांगितलं ते खरं आहे की गेले पाच सात वर्ष आम्ही ताईंच्या पाठीमागे लागलो होतो की त्यांनी राजकीय क्षेत्रात यावं, पण त्यांचा सामाजिक क्षेत्रात कल अधिक होता. मात्र मला अतिशय आनंद आहे की त्यांनी फायनली निर्णय केला. कारण मी त्यांना एक गोष्ट सांगितली की भलेही शिवराज पाटील चाकूरकर साहेब हे काँग्रेसमध्ये काम करत होते, आम्ही भाजपमध्ये काम करतो, पण चाकूरकर साहेबांनी जी काही लिगसी तयार केली आहे ती अत्यंत मोठी आहे. एक अतिशय प्रामाणिक, सज्जन आणि मूल्याधिष्ठित राजकारण करणारा राजकारणी अशा प्रकारची त्यांची प्रतिमा आहे. आणि ही जी लिगसी आहे ही पुढे नेण्याचं काम तुम्ही करू शकता. आणि त्यांनीही मला सांगितलं की मी राजकारणात कधी काम करणार नव्हते, पण ज्या प्रकारे मोदी साहेब गेल्या दहा वर्षामध्ये भारताला एक दिशा देत आहे, गती देत आहे, प्रगती देत आहे. आणि मी सामाजिक काम करताना ज्या शेवटच्या माणसाकरता काम करत होते त्याच्या जीवनात जे परिवर्तन मोदी साहेबांनी केलंय त्यातनं मला देखील अशी प्रेरणा मिळाली की आता सामाजिक कार्यातनं राजकीय कार्याच्या मुख्य धारेमध्ये आपण समाविष्ट झालं पाहिजे. आणि चाकूरकर साहेबांनी ज्या प्रकारचे मूल्याधिष्ठित राजकारण केलं तशा प्रकारचं राजकारण आज जर करायचं असेल तर ते मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षामध्ये करता येईल. आणि म्हणूनच <clears throat> मी भारतीय जनता पक्षात तुमचा सगळ्यांचा मला आग्रह होता, आता मी निर्णय केलाय आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की आज त्यांच्या प्रवेशामुळे एक अतिशय मजबूत असं नेतृत्व लातूर जिल्ह्यात आणि मराठवाड्यात आम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Latur.